उन्हाळ्यात आपल्याला थंडगार असे पदार्थ खाऊशी वाटतात, परंतु सगळेच थंडगार पदार्थ हे शरीराला पौष्टिक हेल्थी असतात असं नाही. त्यामुळे आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार हंड्रेड पर्सेंट सात्विक चिकू मिल्कशेक बनवणार आहोत. तर ह्या चिकू मिल्कशेकला हंड्रेड पर्सेंट सात्विक कसं बनवायचं, चला तर बघूया. दोन ग्लास चिकू मिल्कशेक बनवण्यासाठी मी इथे दोन चिकू घेतले आहे. ह्या चिकूची वरचे अशा प्रकारे साले काढून घ्यायचे आहे. चिकूची सालं काढण्याची अजून काही सोपी पद्धत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर चिकूला आता अशा पद्धतीने छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि यातल्या बिया काढायच्या आहे. तर चिकू मिल्कशेकला हंड्रेड पर्सेंट सात्विक बनवण्यासाठी आपण येथे साखरेचा वापर न करता येथे आपण मिश्रीचा वापर करत आहोत. तर ह्या मिश्रीला अशा पद्धतीने खलबत्त्यात कुटून हिची जाडसर पावडर तयार करून घ्यायची आहे, म्हणजे मग मेजरमेंट घ्यायलाही सोपं जातं. जर तुमच्याकडं मिश्री नसेल तर तुम्ही याऐवजी मध किंवा खजूरही वापरू शकतात. तर दोन ग्लास चिकू मिल्कशेकसाठी जर चिकू गोड जर असेल त्यासाठी दोन चमचे मध वापरायचा आहे आणि खजूर हे सात ते आठ वापरायचे आहे. तर मिश्रीची पावडर तयार झाली आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे चिकूचे पीसेस टाकायचे आहे. आणि चिकू मिल्कशेकला पौष्टिकतेसोबतच टेस्टी बनवण्यासाठी यात पाच ते सहा बदाम आणि पाच ते सहा काजू टाकायचे आहे आणि त्यानंतर यात चार चमचे मिश्रीची पावडर टाकायची आहे. आणि या सगळ्याला आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. जर तुमचं ज्यूसचं मिक्सरचं भांडं एकदम बारीक प्युरी जर करत जर असेल तर तुम्ही त्यामध्येच करा आणि नंतर परत त्याच भांड्यात दूध टाकून परत मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे मग तुमचे भांडेही जास्त भरणार नाही आणि पटकन मिल्कशेक तयार होईल. तर माझ्या ह्या ज्यूसच्या भांड्यामध्ये प्युरी चांगली बारीक होत नाही, त्यामुळे मी ही पद्धत केली. आणि यात आता दोन वाट्या दूध टाकायचं आहे. तर एक वाटी दूध हे मी मिक्सरच्या भांड्यात काढलं आहे आणि एक वाटी दूध आता परत टाकत आहे. भांडं हे कॅमेऱ्याच्या थोडंसं अलीकडं असल्यामुळे ते एक वाटी दूध टाकणं स्किप झालं. आणि झाकण लावून याला चांगलं हलवून यात आता हे दूध टाकून द्यायचं आणि याला पाच ते सहा सेकंद फक्त मिक्स होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. तर हेल्दी आणि टेस्टी सात्विक चिकू मिल्कशेक सर्व करण्यासाठी तयार आहे. तर बघू शकता क्रीमी एकसारखं घट्टसर मिल्कशेक तयार झालं आहे. आणि गार्निशिंगसाठी मी यावरती काजू, बदाम आणि पिस्तेचे काप टाकत आहे आणि हॉटेल स्टाईल chiku milkshake दिसण्यासाठी मी chikoo चा अशा पद्धतीने काप लावला आहे आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर हे chiku milkshake बघून तुमच्याही तोंडाला पाणी आलंय ना, तर तुम्हीही ट्राय करा हे क्रीमी, टेस्टी आणि satvik chikoo milkshake. तर ही chikoo milkshake ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ युजफुल वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मग अशा पद्धतीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.